बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कागल नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि एकूणच उमेदवारांची अ, धावपळ चालू झालेली आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि अ, राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि आज आपल्याबरोबर शाहू आघाडीच्या उमेदवार मेघाताई माने आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर आता राजकीय वारसा नसतानाही पहिल्यांदा तुम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
की वारसा म्हणजे आमचे मिस्टर सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी जनसेवा खूप केलेली आहे, त्यामुळे आम्हाला ही उमेदवारी जाहीर केलेली आहे.
बरं, आता एकूणच प्रचाराला सुरुवात झाली असेल, लोकांचा संपर्क तुमच्यापर्यंत असेल, पण लोकांच्या काय अ, लोकांचा काय प्रतिसाद येतो तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद उत्तम चांगला आहे. अ, लोक कसे म्हणतात, राजा आणि साहेब दोन्ही एकत्र झालेत, त्या युती झाल्यामुळं अ, प्रभागाचा पण विकास चांगला होईल.
आता अ, ज्या वेळेला तुम्ही प्रचारासाठी अ, प्रभागात फिरता त्यावेळेला लोकांचे लोकांबरोबर गाठीभेटी होत असतील, मग त्यावेळेला त्यांचे प्रश्न तुमच्यापर्यंत काय येतात?
अ, त्यांचे प्रश्न काय म्हणजे आम्ही ह्या भागात माळावरमध्ये गेल्यानंतर तिथे कसं गटारी रस्ता मांडतात. हं.
अ, एकूणच विकासाचं अ, ध्येय काय असणार आहे तुमचं?
विकासाचं ध्येय म्हणजे शालेय मुलांच्यासाठी ग्रंथालय काढणे आणि मुलांचं चांगलं शिक्षण होणे.
आज आपल्याबरोबर त्या अ, शाहू आघाडीच्या अ, मेघा माने आणि एकूणच त्यांचं वाचनालय म्हणजे अ, मुलांसाठी वाचनालय काढण्याचं अ, ध्येय त्यांनी आपल्यापर्यंत मांडलेलं आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra news ला आजच सबस्क्राईब करा.